आम्ही सांगणार शिक्षण क्षेत्रातील घडामोडींसोबतच पीक पाण्याचा हाल हवाल.
फक्त पुढाऱ्यांचेच आरोप प्रत्यारोप नाही, तर त्यामागचं कारण आणि राजकारण देखील.
आणि केवळ बातम्याच नाही, तर मुलाखती, विश्लेषणे, चालू घडामोडी आणि बरंच काही.
आम्ही फक्त बातम्याच नाही, तर देणार नवा दृष्टिकोन.
नमस्कार, मी Gaurav Mankar at post मराठीवर तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. बोगस शिक्षक भरती प्रकरणामध्ये एक नवा प्रश्न निर्माण झाला होता, तो म्हणजे ज्या शिक्षकांचे वेतन मागच्या मार्च महिन्यापासून, मागच्या म्हणजे या ज्या 2025च्याच मार्च महिन्यापासून रखडलेले होते, त्यांचे वेतन थांबवलेले होते आणि त्यांचे वेतन थांबवल्यामुळे त्यांच्यावर देखील आर्थिक संकट आलेलं होतं. अशा शिक्षकांचा आता दिलासा मिळणारा निर्णय उच्च न्यायालयानं दिलेला आहे. उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने हा आदेश दिल्यानंतर आता कुठेतरी त्यांचे वेतन देण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. अंतरिम आदेश असला तरी 10 ऑक्टोबर पर्यंत राज्य सरकारला याविषयी उत्तर सादर करण्यासाठीची नोटीस बजावलेली आहे. आता राज्य सरकार त्यामध्ये काय उत्तर देते, त्यांचा से काय असतो ते नंतर बघणं महत्त्वाचं आहे. परंतु अंतरिम आदेश मिळाल्यानंतर कुठेतरी शिक्षकांचे वेतन देण्याचा प्रस्ताव किंवा त्या संदर्भातील हालचाली आता सुरू होणार आहेत. प्रकरण हे असं होतं की ज्यावेळी उल्हास नरड यांची अटक झाली, ज्यावेळी हे प्रकरण उघडकीस आलं आणि त्यानंतर सायबर पोलिसांकडे हे प्रकरण गेलं आणि सायबर पोलिसांनी यामध्ये मोठा घोटाळा असल्याचं पुढं आणलं. त्यानंतर जी काही सुरुवातीला 244 शिक्षकांची यादी आली, त्यानंतर 1056 शिक्षकांची यादी आली, त्यानंतर 680 शिक्षकांची यादी आली. या सगळ्या प्रकरणामध्ये ज्या ज्या शाळा या प्रकरणामध्ये अडकलेल्या होत्या, परंतु काही शिक्षक असे होते ज्यांचे डॉक्युमेंट क्लिअर होते, काही शिक्षकांना शिक्षणाधिकाऱ्यांकडूनच त्यांना मान्यता दिलेली होती, त्यांचे प्रपोजल्स मान्यता दिलेली होती, त्यांना शालार्थ ID प्राप्त झालेल्या होत्या, त्यांचे सर्व डॉक्युमेंट क्लिअर झाल्यानंतर परंतु त्या शाळा या प्रकरणामध्ये अडकल्यामुळं काही शिक्षकांना देखील याचा फटका बसलेला होता आणि मार्च महिन्यापासूनच त्यांचं वेतन थांबवण्यात आलेलं होतं. मार्च महिन्यापासून वेतन थांबवण्यात आलेल्यामुळं जवळपास 5 ते 6 महिने त्यांचा पगार झालेला नाही. त्यामुळं हे सर्व शिक्षक देखील चिंतेमध्ये होते. अनेक शिक्षकांचे मेसेज या संदर्भात @पोस्ट मराठीला आम्हाला सुद्धा आलेले आहेत की या पद्धतीचे वेतन आमचे थांबलेले आहेत. यामध्ये जवळपास 450 ते 500 शिक्षकांचा समावेश होता. अशा काही शिक्षक आणि अशा काही शाळा ज्या होत्या त्या कोर्टामध्ये गेलेल्या होत्या आणि कोर्टामध्ये गेल्यानंतर या कोणत्या शाळा होत्या तर यामध्ये गवळी उच्च प्राथमिक विद्यालय भांडेवाडी, Phoenix public school Hiware Nagar, Jagannath public school Pardi, Sarojini public school 8वा मैल, चैतन्य इंटरनॅशनल स्कूल हजारी पहाड अशा या शाळा होत्या. यांनी उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठामध्ये एक याचिका दाखल केली आणि या याचिका दाखल केल्यानंतर कोर्टाने अंतरिम आदेश दिला आहे राज्य सरकारला की तुम्ही यांचे वेतन थांबू नका, त्यांना वेतन द्या. या संदर्भामध्ये आता उच्च न्यायालयाच्या अंतरिम आदेशानंतर आणि नोटीस बजावल्यानंतर 10 ऑक्टोबरपर्यंत राज्य सरकारला आता त्यावर उत्तर द्यायचं आहे. आता हे जे या ज्या शाळा कोर्टामध्ये गेलेल्या आहेत त्या शाळांनाच हे सर्व वेतन मिळतील की सगळ्या लोकांना वेतन मिळतील? कारण भरपूर लोक जे आहेत जे फक्त वेतनाची वाट बघत होते ते काही लोक कोर्टामध्ये गेलेले नाहीत. काही 4 ते 5 शाळाच या कोर्टामध्ये गेलेल्या होत्या आणि त्या शाळेतील शिक्षकांना आता हे वेतन मिळणार आहे. त्याच पद्धतीनं या प्रकरणामध्ये सुरुवातीला निलेश वाघमारे हे वेतन पथकाचे अधीक्षक होते आणि त्यांच्यावर आरोप झाल्यानंतर त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली होती. त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आल्यानंतर त्या ठिकाणी एक अतिरिक्त चार्ज देण्यात आलेला होता. त्यांना चार्ज दिल्यानंतर त्यांनी जे काही लिस्ट आलेली होती तर त्यांना सरसकट त्यांनी वेतन अप्रुव्हल दिलेलं नाही, त्यांची वेतन रोखून धरले आणि त्यांनी असं सांगितलं की जोपर्यंत सगळ्या शिक्षकांचे क्लिअरन्स होत नाही, तपासणी होत नाहीत आणि कागदपत्रांची पडताळणी होत नाहीत तोपर्यंत आम्ही त्यांच्या वेतनाला मंजुरी देणार नाहीत. त्यानंतर त्यांची सुद्धा त्या ठिकाणून ते हटले, त्या ठिकाणून त्यांची बदली झाली. त्यानंतर शुक्ला नावाचे एक अधिकारी त्या ठिकाणी आले, आता हल्ली ते त्या ठिकाणी आहेत आणि त्यांच्यापर्यंत देखील अनेक शिक्षक गेले, परंतु त्यांनी देखील कुठलाही निर्णय यावर घेतलेला नव्हता, कारण याची चौकशी आणि सुनावणी सुरू होती. त्यामुळं कुठलाही अधिकारी या संदर्भात रिस्क घ्यायला तयार नव्हता. अखेर यांनी जो त्यानंतर या सगळ्या लोकांची बैठक होऊन त्यांनी देखील एक यावर मार्ग काढला आणि हा जो मार्ग काढला तो त्यांनी कोर्टातून आदेश आणायचा आणि कोर्टामध्ये एक रिट पिटिशन आपण दाखल करायची असा तो त्यांनी मार्ग पुढे केला आणि त्यानुसार ही सर्व प्रोसेस आणि ही सर्व प्रक्रिया झालेली आहे. आता कोर्टाचा आदेश आल्यानंतर आता काय होतं, कारण भरपूरसे जे शिक्षक आहेत अशा शिक्षकांची यामध्ये चौकशी सुद्धा सुरू आहे. असेही काही शिक्षक आहेत ज्यांची चौकशी सुरू आहे, शिक्षण उपसंचालक कार्यालयामध्ये चौकशी सुरू आहे. या संदर्भातील एक व्हिडिओ आम्ही कालच अपलोड केलेला आहे आणि त्यामध्ये आम्ही सविस्तर माहिती दिलेली आहे की किती शिक्षकांची पाठ त्या चौकशीला किती शिक्षकांनी त्या चौकशीला पाठ दाखवलेली आहे. त्यामुळे आता या सर्व शिक्षकांचा वेतनाचा मार्ग मोकळा झाला असला तरी चौकशीचा ससेमिरा अजूनही काही मोकळा झालेला नाही. चौकशी सुरूच राहणार आहे. चौकशीला अनेक शिक्षकांना बोलवण्यात आलेलं आहे. त्यांचे शिक्षण, त्यांचे वेतन जरी थांबले नसले तरी त्यांना सर्व डॉक्युमेंट्स, कागदपत्र त्यांना द्यावे लागणार आहेत. यामध्ये जो कोर्टामध्ये मुख्य मुद्दा मांडला गेला या शिक्षकांकडून तो म्हणजे असा होता की त्यांचं म्हणणं असं होतं की प्राथमिक शिक्षणाधिकाऱ्यांनी आमचे सर्व डॉक्युमेंट तपासूनच आम्हाला मान्यता दिलेली आहेत आणि शालार्थ ID देखील त्यांनीच आम्हाला काढून दिलेले आहेत. त्याच पद्धतीनं आमचे जे काही वेतन थांबवण्यात आले किंवा आमच्यावर जो काही आरोप करण्यात आला तर आम्हाला आमची बाजू मांडण्यासाठीची संधी दिल्या गेली नाही आणि आम्हाला आमची बाजू मांडण्याची संधी दिली नसली तरी त्यांनी त्या उलट जाऊन आमचे पगार थांबवले, त्यामुळं हा आमच्यावरचा असलेला अन्याय आहे आणि म्हणून या बेसवर त्यांनी उच्च न्यायालयामध्ये ही केस दाखल केलेली होती आणि त्याच आधारावर कोर्टाने एका पानाचं आपलं जजमेंट दिलेलं आहे आणि त्या एकाच पानाच्या जजमेंटमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही वेतन थांबू नका आणि येणाऱ्या 10 तारखेपर्यंत तुम्ही तुमचा से कोर्टामध्ये सादर करा, त्यानंतर फायनल डिसिजन होईल की यांना वेतन द्यायचे आहे की नाही. परंतु तुर्तास आता तरी या सगळ्या शिक्षकांना एक अंतरिम दिलासा मिळालेला आहे. त्यामुळं यापुढच्या प्रकरणामध्ये काय होतं बघणं महत्त्वाचं आहे. एकंदरीतच शिक्षण भरती प्रकरणामध्ये आम्ही लक्ष ठेवून आहोत. हेही प्रकरण महत्त्वाचंच होतं, कारण अनेक लोकांनी देखील आम्हाला मेल केलेले होते की या प्रकरणावर तुम्ही का बोलत नाहीत किंवा या प्रकरणी जो काही आतापर्यंतचा घोटाळा उघडकीस आणलेला होता आणि ह्या घोटाळा उघडकीस आणल्यामुळेच काही आमचे पगार थांबलेले आहेत आणि त्या अशा पद्धतीने देखील चर्चा केली गेली. परंतु या संदर्भामध्ये देखील काही अधिकाऱ्यांच्या भेटीगाठी झालेल्या होत्या, काही शिक्षकांशी सुद्धा बोलणं झालेलं होतं आणि यामध्ये न्यायालयीन प्रक्रियेमध्ये जाण्याचा मार्ग त्यांनी अवलंबला होता, त्यामुळे तो एक चांगला मार्ग त्यांच्यासाठी राहणार होता आणि त्याच पद्धतीने झाल्यानंतर आता कोर्टाने देखील एक अंतरिम दिलासा दिलेला आहे. आम्ही या प्रकरणावर लक्ष ठेवून आहोत. तुम्ही देखील @postmarathi बघत राहा. आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि @postmarathीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.